लय लांब आहे, किती पळवणार, मधला रस्ता खराब आहे रे भैया.
अहो ते दोनदा बाहेर आलं तर परत केलं म्हणजे एकदा काय करायचं?
काय तुला बघणार आणि ती काय जाते या. एवढी गँग आहेत म्हटल्यावर जायचं त्याचा पण दम नाही.
मग आता गोळा झाली गोष्टी तास.
एवढी माणसं आहेत म्हटल्यावर काय साप राहील काय? काय नाव आहे घर मालकाचं मामा? संजय पवार म्हणून राहणार हेच लोकरेवाडी, तालुका तासगाव. आणि या सर्वांचं अभिनंदन न मारता सगळ्यांनी वाट बघून त्याला वाचवण्याचा चांगला उपक्रम केला.
ते पाठीमागं पत्र्याच्या ते मध्ये हा तिथं तिथं
हे काढा, चालू करा.
एवढ्या पुढे कशाला जाताय?
हाय होती आतल्या बाजूला ओढा, हे काढा तिकडे साईडला टाका.
अहो तिथंच आहे पायापाशी तुमच्या.
दाना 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 मामा घ्या,
अण्णा काढ ए या सगळे बाजूलाच घे.
या या
ए इकडे टाका, इकडे टाका.
काढा हो तुम्ही, काढा मामा, घेऊ नका, काढा.
हे टाका इकडे, काय नाही त्यात कुजलंय ती. बाजार
इकडे काढायला चालू करा, साप इकडे येतोय मी बघ कळलं, साप काय तुमच्याकडे येतो.
बाजार रे, बाजार आहे, टाका इकडे.
मामा तुम्ही तिथं कोपऱ्यात थांबा, तिकडे
धुरळा धुरळा उठला बघा त्याचा.
येतो येतो.
काढून बाहेर काढून काय करायचं?
आता काय चालू
त्यामुळं झालं त्याचं कामच आहे बेडूक खाणं. नशीब होल नसावं एवढी इच्छा आहे माझी. होल असला तर मग तुम्हाला त्रास आहे.
थांबायला
तुम्ही तिकडच्या साईडला राखता, हे टाका.
बेळा बेळा गेलेला.
पायात
तिथे बीड आहे बाबा.
पळायच कळायच नाही.
बोललं किती हो मामा, तुम्ही काढा तिकडचं चेंबाळ काढा.
बघितलंय तिने.
तुम्हाला साप धावला मग संपलं ना.
हा तुम्ही मागे थांबा, मला झालाय तो.
हा पुन्हा इथं काम आहे वर भैया ये.
लांब ओढा दाडून आणि लांबच पाहिजे.
तुम्ही बघितला त्यावेळी इथं होतं, आत गेला.
अरे हाय रे तिथली बघ अण्णा पलीकडच्या बाजूला टाक.
तिकडनं काढा अण्णा, तिकडे काढू तुम्ही जेवढा फास्ट काढ देशाल तेवढा साप इकडे येतोय.
तर ह्याच फिरल परत येऊन.
साप काय करतोय मी इथं
इथं आहे इकडं आहे, हो इकडं इकडे
हाय हाय, काय इथं आहे?
कुठं आहे
हे काय इथे इकडे?
इथं आहे, वरती इथं आहे मोठा
कुठं आहे
अरे मोठं लॉट आहे.
लाट आहे बघा इथे.
काय रे?
हे काय इकडे इकडे
हा
धाव गेला का सांगले दिसेना येत
पुढे जाय की.
पुढं की जरा गणू.
उभा राही गेला का? मोठाच्या मोठा आहे. अरे बाप रे, आई गो, उभा राय बाबा.
ओ बाबा
अरे उंदीर आहे बघा, उंदीर इकडं.
उंदीर.
उंदीर आहे मोठा लाट.
घुस आहे घुस.
उंदरामुळे
जर करता काय मध्ये
गाना पुढे जा.
ए धरे बाबा पुढे, माझ्या माग पाडलं.
आता एक काम करा की बंदूक माझी काढतो मी, त्याला धरायला पेंड्या काढू लागायचं. हा ती पेंडी काढा, येत नाही तुमच्याकडे, येऊन देत नाही.
हा?
तोंडाले ही काढा बरं धरा.
हे बघा इथं आले.
हा कुठं आले?
त्या बघा तिथे काय आहे? दहा नाही आम्ही त्याला काय नाव काय दहा हजार.
हा दहा चाकाला कुठं आला?
नाही ना. हे, तुझ्या इथे.
हो, सोडला बघ काय.
ए, येऊ का याला खालतं?
हा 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 कोणीकडे कोणीकडे जाणार तू? वाल्याला करायला नको पेंड्या.
लय मोठा राहून.
अहो, हे उंदीर मोठं आहे, मोठा आहे नका इथं आहे.
उंदीर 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 धरा त्याला.
द्या द्या, खाऊ द्या, खाऊ द्या, उंदीर खाऊ द्या त्याला.
एवढी उंदीर गेला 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 गेला. कॅमेरामॅन गेला काय?
काय करा?
कॅमेरा लावला का?
होय होय.
पण झाडच बघा की ते फड काढतंय, आपण तसं जवळ जायचं.
होय.
मोठाच्या मोठा नाग आहे. चला इकडे मैदान आहे.
इकडं आणा.
मैदानात येणार.
बर.
इकडे या.
त्याला एक मोठी भरणी आहे बॉटल.
वहिनी वर गेल्या.
हाय.
मोठाच्या मोठा नाग आहे आणि हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. आलं लक्षात?
ए पोरांनो, तुमच्या फोनवर पण घ्या की.
जबरदस्त नाग आहे मोठा.
हा.
किती तर वर्ष इथं राहिलेला आहे. आता काय तुमच्या मानवी वस्तीत आल्यावर धरायला लागणार.
झालं शांत झालं.
शांत नाही होत त्याचा आणि त्याचा नाही. तुम्ही त्याच्या मोरं जावा, हलतोय. पुढे जावा एक त्याच्या मामा, पुढे जावा एक त्याच्या पुढे जावा, जावा तुम्ही त्याच्या पुढं.
हा, मग तुमच्याकडे कसा येत नाही?
हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय, जावा पुढं.
नको बाबा, आम्ही बघितलंय सकाळ
तुम्ही तिथं मोरं जावा, साप तुमच्याकडे येतो. तुम्ही या मोरं त्याच्या.
तेव्हा तिला आला.
मी धरलाय, तुम्ही मोरं या, तुम्ही मोरं या. हा या मोरं, या मोरं या. तर अहो मामा या तुम्ही मोरं.
काय नाही करत, धरलाय तरी या.
हा, या या. तुम्हाला काय करतोय तुमचा गैरसमज तर निघून दे. या या तुम्ही मोरं या. हो, हलणाऱ्या गोष्टीला साप केंद्रित होतोय. गारुडी काय करायचे?
हा
पुंगी वाजवायची, ती पुंगी अशा हलायची, हल्ली की साप यायचा.
हा हा ती साप हलतोय.
हा,
आता हे जसा इकडे फिरेल तसा फिरतोय ते.
आता माझ्याकडे कुठे यायला? तकडे जायचं त्यांच्याकडे.
काय त्यात बसते की एवढं.
हा, तेवढ्यात कसं बसेल?
त्या परिस्थितीत
काय किलोच आहे. मित्रांनो, ही वस्ती कोणती आहे? त्या पवार वस्ती आहे.
पवार वस्ती.
आणि पवार वस्तीमध्ये हा मानवी वस्तीत आल्यामुळं वन्यजीव येतोय, नाग नावाने ओळखला जातोय. असा साप चावला तर अँटी स्नेक व्हिनम शिवाय कोणताही पर्याय नाही. जुनवाट असा मोठा नाग आहे, बरेच कालावधी इथं राहिलेला आहे. आणि बेडूक आणि उंदीर खाण्यासाठी हा साप येतो. कोणी वैरणीच्या गंजीच्या पेंड्या काढताना किंवा घराच्या साईडला अडखळ केल्यानंतर साप असेल असं समजून प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे.
माझ्याकडे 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 लावून घ्या.
असा साप जरी मानवी वस्तीत येऊन चावला कोणाला, मामा जरी चावला तर याच्यावर अँटी स्नेक व्हिनम म्हणून जी सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे तिथं लस उपलब्ध आहे. आणि हा जुनवाट नाग आहे, हा अंडी घालतोय मित्रांनो पंधरा ते सोळा. तुम्ही दगडी खिळगे जरी घरासभोवती ठेवले तर त्यामध्ये जाऊन हा नाग साप अंडी घालतोय. आणि ज्यावेळी अंडी घालून असा मोठा साप निघून जातोय त्यावेळी त्याची लहान लहान पिल्ली बाहेर पडतात, शेतकऱ्यांच्या पायाखाली आली तर ते चावतात, त्यांच्यात जे न्यूरोटॉक्सिक विष आहे ते भरपूर प्रमाणात सोडतात.
त्याला जर दाखव की.
एक वेळ मोठा नागसाप माणसाच्या शरीरात व्हिनम सोडत नाही आहे. आणि चटणीची आहे ना, चटणीची आहे धुना ना बाबा, ती बडबडी
हा इकडं आहे राहत राहत.
आणि मोठी आहे का? अहो डाळीची द्या की,
ए ते आहे वाटतं की चांगलीच आहे की.
ती माझ्या नावानं वरडील मोठ्याच्या मोठ्या.
ठीक बा.
हा ना, नाही त्याच्यात पण नाही बसणार मामा, साईज बघा ना, मोठाच आहे ना.
नाही मोठी पाहिजे हो.
त्याला पाण्यात बसेल खाली धुणार नाही.
हम्म धुना ना बाबा चांगली, नाही तुम्हाला पाप लागणार काय,
होय कसं करते बा.
खुश करते.
त्याला बघ बघणार धुवा चांगले.
यात तुला बसायला बसणार नाही वाटत.
साप केवढा मोठा आहे बघा ना, नाग
नागच आहे ना.
लागते काय वर आकडा पडला.
अरे आकडा पडतोय की ती पाठी उडते.
काय आहे हो का, हा नाग आहे ना, हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. हा गॉगल दिसला केंद्रित व्हायचा.
ते फक्त त्याला दिसत नाही, फक्त त्याला ते शे-
हा अडीच फुटाच्या आसपास दिसतोय.
हा.
ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय असा हा नाग साप मी जवळून दाखवलाय. ज्यावेळी त्याला धोका वाटेल त्यावेळी फन काढतोय आणि खुंकार असा आवाज निर्माण करतोय. ज्यावेळी आता तो माझ्याकडे पाहत आहे आणि खुंकार जो साप आहे तोही भेतोय त्याच्या जीवासाठी. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन. त्या ताईंनी भरणी चांगली धुवून दिली अनाताई. आणि मानवस्थित आला तर कोणीही मारू नका.
हो का?
काय व्हायचा काय आहे, मोठाच्या मोठा नाग आहे बघा.
त्यात मारतोय का नाही? ते टोपान घातलंस
हा काय करूया मग आता?
आता काय करायचं? भरणी तर नाही आमची. अगं मी चटणीचीच दिली आता, काय करायचं भरणी?
होय.
ए.
खेळ करा आमचा तुम्ही.
थांबा थांबा, दुसरी.
मामा पळाला तर
आणि मला सारी साप
मला
कसं झालं करताय
धरला म्हणून.
मगाशी धरतोय या.
इथं दुकान नुसतं सोडल्या सोडल्या
चमकलं लागा कसं ते.
भयानक. काय करता सा?
तुमचं कुची गाव होय?
हे असं उडी मारून चावत असते ना दहा फुटापर्यंत काहीतरी.
नाही नाही, तो घोणस रसल व्हायपर हा भारतातला चार सापापैकी विषारी साप, पण हा चांगला म्हणजे तो फण्या काढतोय, लोकांना सावध करतोय, विनाकारण कुणाला चावत नाही. तो घोणस साप आहे ना, तो विश्वासघातकी, कधीही घात करू शकतोय.
हा
बारका आहे हा नाग, फुल्ल साईज आहे. माझी उंची बघा किती आहे आणि मोठा. आप्पाचं क्रेडिटचं कार्डच आहे.
बघितलं का आप्पाने? आणि मित्रांनो, ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी असे नागसाप मानवी वस्तीत आल्यानंतर फन काढून उभारतात.
कसं आहे बघा आपल्या आई दिसू ना तुला खाली वाड्या खाली
धोका वाटला की असे उभारतात, असे उभारतात याचा अर्थ ते माणसांना काही धोका करत नाहीत. नागाचा एक गुणधर्म आहे, सगळ्यांना लक्षात यावं यासाठी दाखवलंय की साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय आणि
होय होय
हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होऊन तो त्याच्याकडे बघायला. पण तुला येऊन चावला असताना रे भैया, जेवढा तुम्ही मानताय आणि सापाला मारताय, हे लोक जे सापाला मारते तेवढ्या सुंदर, ते चुकीचं आहे. नागपंचमीला तुम्ही भाऊ म्हणून पूजायचं आणि एरवी त्याला काट्या काढून ठोकायचा हाय का तेवढा सांगा.
मारायचं.
तुम्ही काय शेतकरीच आहे, मी काय गारुडी नाही किंवा मी पण तुमच्यासारखाच आहे, बरोबर ना? तुमचा गैरसमज निघणं गरजेचं आहे. पुन्हा जरी मानवी वस्तीत साप आला तर तो कोणता आहे, काय आहे, साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय आणि तो फन केव्हा खाली ठेवणार? तुम्ही सगळी इथून गेला बाजूला, त्याला धोका नाही वाटलं तरच हा साप नंतर निघून जाणार आणि कधीही जाणीवपूर्वक साप तुम्हाला चावणार नाहीये. आणि शतशः मित्रांचा हा धरतोय ना मी, मी कसा धरला भैया मगाशी असले हो धरू शकतोय ना साप, मी सर्प मित्र आहे, मला अनुभव आहे.
हाय असं डायरेक्ट धरायला येते का? फणे काढले असे धरले.
मी मगाशी उदाहरण दिले ना त्यांना भाकरीचं, दिवसभर दोघं भाकरी करायला बसलो, एक चुलीपर्यंत जाईल,
नाहीच की जाणार.
घ्या तुम्ही पीठ आणि मला दाखवा एक नेऊन. मग तसं सापांचं आहे, गैरसमजूत निघणं गरजेचं आहे. किंवा काय काय म्हणतात असं धरत्यात तसं धरत्यात, कलाय काय नाही, कुठं कळा कुठं पळला, हां तुमच्या छाताडात दुखलं की <laughs>
पळून जातोय पळून जातोय कुठे पळून
सोन्याला का पकडलं होतं तुम्ही?
झाला.
हा,
तुम्हाला सापाविषयी भीती जरा कमी वाटायली, हां म्हणजे जेवढं तुम्ही समजताय तेवढा भैया वाईट साप नाही आहे.
विसरलं काय आता? टेक्निक विसरली.
सापालाच भेट होतो लई मी.
कमी आले, माझं कार्य सिद्धीला गेलं.
आता भीतीच गेली की आता मोकळा जायचं.
जे तुमची भीती कमी आली की जाणीवपूर्वक हा साप तुम्हाला कोणाला चावत नाही. लोक गैरसमजुतीविषयी जे मानतात
गडून नुसतं तिकडे घालवते, तोंड फिरवणार
चांगला आहे.
आणि मारतात. बघा ना, अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे, सुंदर असा साप आहे नाग. आणि अनाथ आहे भरणे,
त्यात पण बसते का नाही?
ए आणा
आणा का घालता? चल घालतोय काय कॅमेरामॅन? नाही घालतो का इथंच दाबू लागायला.
हो.
बघ बाबा, आणि दा तुम्हाला रिजूबाऊन चान्स दिला नाही.
<laughs>
बरणी बारकीच होते तरी.
बघा केवढा मोठा नाग आहे. आणि मित्रांनो, या सर्वांचं शतश अभिनंदन की या सर्वांनी मिळून हा मानवी वस्तीत आलेला साप वाचवला. हे लोकरेवाडी गाव येतं, एक तासगाव तालुका येतो. जरी मी कवठेमहांकाळ तालुक्यातला स्नेक कॅचर असेल तर माझ्यापासून हे जवळ गाव आहे लोकरेवाडी. शतशः सर्वांचं अभिनंदन लोकरेवाडी गावातला, त्यांनी भरपूर असे अन्न साखळीतला महत्वाचा घटक साप वाचवलेला. मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नाग साप मस्त असा कसा जातोय मी दाखवण्याचा प्रयत्न केला. सुंदररित्या पर्यावरणात रिलीज होईल अशी आशा करतो. फन फुलावून पॅकिंग त्याचं काढून घेतलेलं आहे. निसर्गात तो रिलीज झालेला आहे. बाय बाय बाबा, जा. एका सर्पमित्राचं काम आहे त्याला चोवीस तासामध्ये आणून त्याच्या अधिवासात सोडणं. तो सुंदररित्या त्याच्या अधिवासात गेलेला आहे आणि बघा किती सुंदर जातोय तो. मोठा असा वन्यजीव सुंदर रिलीज झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, वाचवणं प्रत्येकाचं कर्तव्य.